सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत दोन लीळा पाहणार आहोत. पहिली लीळा आहे तथा वरप्रदान आणि दुसरी लीळा आहे वासनायका पुरुषोत्तम क्षेत्र निषेध. पहिल्या लीळेमध्ये जे स्वामी वर देणार आहेत तो वर कुणाला दिला, कोण्या संदर्भात होता तो वर, हे आपण पाहणार आहोत. आणि त्या वराचा काय फायदा झाला त्या व्यक्तीला हेही तुम्हाला आजच्या ज्ञानसत्रामध्ये समजणार आहे. दुसरं चरित्र आहे वासनायका पुरुषोत्तम क्षेत्र निषेध. वासनायकांना पुरुषोत्तम क्षेत्राच्या ठिकाणी जाण्यासाठी निषेध केलेला आहे देवाने की तुम्ही तिथे जाऊ नका. आता हे पुरुषोत्तम क्षेत्र म्हणजे काय नेमकं, कोण्या ठिकाणचं आहे, त्याची महती काय आहे, हे सर्व आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये माहिती करून घेणार आहोत. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला फार सोपा प्रश्न विचारला होता. प्रश्न होता, स्वामी औसांना ढोर राखण्यासाठी का म्हणतात? स्वामींनी औसांना काय म्हटलेलं आहे कालच्या चरित्रामध्ये आपण काय पाहिलं की स्वामी म्हणतात औसा तुम्ही ढोरं राखा फक्त, त्याच कामाचे आहात. तर हे स्वामी असे का म्हटले औसांना? अशी काय चूक केली होती, असा काय गुन्हा केला होता त्यांनी? हा कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता. तर या प्रश्नाचं उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिपंथी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक चारशे. आजच्या या ज्ञानसत्रामध्ये आपण उत्तरार्धातील चौथं शतक पूर्ण केलेलं आहे. उत्तरार्धातील आपण चारशे लीळा पूर्ण केलेले आहेत आणि हे सर्व तुमच्या सहकार्यामुळे होऊ शकलं. तुम्ही जे आवडीने पोथी ऐकता, दररोज प्रश्नाचे उत्तर देता आणि मलाही असं वाटते की भरपूर आपले वासनिक मंडळी, आपले दर्शक ध्यान देऊन ऐकतात पोथी आणि त्यामुळे मलाही थोडंसं प्रोत्साहन मिळते असे नवनवीन दररोज व्हिडिओ तयार करण्यासाठी, नवनवीन स्वामींचे चरित्र तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. हे तुमचा जो रेस्पॉन्स आहे, तुमचा जो प्रतिसाद आहे, हेच मला प्रोत्साहित करते. आणि म्हणून मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो की जास्तीत जास्त जणांनी या प्रश्नोत्तरीमध्ये सहभाग नोंदवा. तुम्हाला जर असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ दररोज ऐकायचे असतील तर असाच तुमचा प्रतिसाद असू द्या, म्हणजे नित्यदिनी तुम्हाला असेच चरित्र देवाचे ऐकायला मिळत राहतील. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक चारशे. तथावर प्रदान. तथा म्हणजे त्याचबरोबर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये आपण जी शेवटची लीळा पाहिली, यंत्रवासनायक जे होते त्यांना स्थिती दिली आणि त्याचबरोबर तथा म्हणजे काय, त्याचबरोबर स्वामींनी त्या यंत्रवासनायकालाच वर प्रदान केलेला आहे, वर दिलेला आहे. नेमका काय वर दिला बरं, ते समोर पाहूया. श्राद्ध ब्राह्मणा क्षेणू दीधला. त्या यंत्रवासनायकाने घरी श्राद्ध असल्यामुळे ब्राह्मणांना क्षेणू दीधला म्हणजे आमंत्रण दिलेलं आहे. मग तिकवनायकू वासनायकू दोघे मित्र भाऊ. वासनायक आणि तिकवनायक हे दोघेही जण मैत्र भाऊ होते. म्हणजे मैत्री एवढी प्रगाढ होती, जणू काही भाऊच आहेत की काय, एवढी मैत्री प्रगाढ होती आणि लोक त्यांना भाऊच म्हणायचे. वास्तविक ते भाऊ नव्हते. काय शब्द वापरलाय चरित्रकारांनी? मैत्र भाऊ, म्हणजे सख्खे भाऊ नाहीत ते, परंतु मित्रता एवढी घनिष्ठ आहे आणि म्हणून मैत्र भाऊ असा इथे उल्लेख आलेला आहे. ते गोसाव्याच्या दर्शना आले, दर्शनाला आलेले आहेत ते. दंडवते घातली श्री चरणा लागले, स्वामींच्या पाया पडले, साष्टांग दंडवत घातलेले आहेत. तीही दांडी टणकारुणी श्रीकरी दीधली. त्या यंत्रवासनायकाने त्यांच्याकडे जे त्यांचं वाद्य होतं, त्यांच्याकडे जे वाद्य दांडीचं होतं, त्या दांडीला एक तार लावलेला होता, वाजवण्याचं ते एक वाद्य होतं. आणि या वासनायकांनी काय केलं, तीही दांडी टणकारुणी श्रीकरी दीधली. ती दांडी टणकारली म्हणजे आवाज केला तिचा आणि स्वामींच्या हातामध्ये दिलेली आहे. गोसावी श्रीकरी घेऊनी सुती लावणी वाहिली. आणि स्वामींनी ते वाद्य हातात आल्यानंतर अगदी योग्य प्रकारे त्यामधून नाद काढलेला आहे. स्वामींनी पण असा एक बोट मारलं त्या तारेवर, विशिष्ट ठिकाणी त्या तारेवर बोट मारलेला आहे आणि असा एकदम सुमधुर स्वर त्यामधून निघालेला आहे, सुमधुर नाद त्या वाद्यातून निघालेला आहे. आणि त्या आश्चर्य झाले. आणि ते जे वासनायक आहेत, कोणते वासनायक? यंत्रवासनायक. हे यंत्रवासनायक आश्चर्यचकित झाले की एवढा सुमधुर आवाज, एवढा सुमधुर नाद मला पण काढता नाही आला आतापर्यंत माझ्या वाद्यातून. स्वामींनी कसं एकदम सहजच बोट लावलं आणि वाजवलं ते वाद्य की लगेच एकदम सुमधुर नाद, सुमधुर स्वर त्याच्यातून निघालेला आहे आणि म्हणून हे आश्चर्यचकित झाले. मग वासू नायका हाती दिधली. मग ते जे दांडी होती, ते जे वाद्य होतं, ते स्वामींनी यंत्रवासनायकाच्या हातामध्ये दिलेलं आहे. तीही म्हणितले, मग यंत्रवासनायक म्हणतात जी जी मी वावो नेणे. मग स्वामींनी हे जे वाद्य वाजवलं हे पाहिल्यानंतर हे यंत्रवासनायक काय म्हणतात की जी जी मी वावो नेणे, मला काय वाजवता येत नाही हे वाद्य. वास्तविक पाहता त्या यंत्रवासनायकाला ते वाद्य वाजवता येत होतं, कारण त्याने ते वाद्य तयार केलेलं होतं, तो वाजवायचा तो वाद्य. परंतु या यंत्रवासनायकाचा म्हणण्याचा हेत काय होता, तर यंत्रवासनायकांना हे म्हणायचं होतं स्वामींना की तुम्ही जे नाद काढलेला आहे त्या वाद्यातून, ते जे वाद्य आहे त्यामधून तुम्ही जे एकदम सुमधुर नाद, एक स्वर छानपैकी काढलेला आहे, तसा स्वर तसा नाद मला काढता येत नाही या वाद्यामधून. आणि म्हणून वासनायक म्हणतात की मला असं काय वाजवता येत नाही. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात वाओ जाणाल. स्वामींच्या लक्षात आलं की हे वासनायक अप्राप्ती भावत आहेत की ही कला मला आली पाहिजे, या दृष्टिकोनातून हे वासनायक इथे असे बोलत आहेत, हे स्वामींच्या लक्षात आलं. आणि लगेच स्वामी म्हणतात वाओ जाणाल, आम्ही जसं वाद्य वाजवलं हे तसं तुम्हाला हे वाजवता येईल. वरू दिला दिलावर, स्वामींच्या मुखातून निघालं म्हणजे काय, संपला विषय. वाओ जाणाल म्हटले देव की तुम्हाला वाजवता येईल म्हणजे संपला विषय, वर मिळाला त्याला, त्या वासनायकाला. हेतु की तया वरदान झाले, वरदान मिळालं स्वामींचं. मग तयाच्या सारिके कहुणीची वाओ नेणती. ते जे विशिष्ट प्रकारचं वाद्य आहे ते वाद्य आजूबाजूच्या गावामध्येही कोणाला वाजवता येत नव्हतं, एवढं सुंदर वाद्य ते वासनायक जे आहे ते वाजवायचे. ऐसी कळा झाली, अशी उत्तम प्रकारची कला त्या यंत्रवासनायकाला प्राप्त झालेली आहे स्वामींच्या कृपा आशीर्वादाने. मग राज्यमान्य झाले, मग राज्यमान्य झाले. राजे लोक त्यांना मानायला लागले की खरंच तुमच्यासारखा वादन करणारा कोणी पाहिलेला नाही, तुम्हीच खूप छान वादन करता या वाद्याचं. ऐसी यंत्राची कळा कहुणीची ठाई नाही. तुम्ही जे हे तुमचं वाद्य वाजवता, तुमचं जे यंत्र आहे वाजवण्याचं, हे वाजवण्याची कला जी आहे ती कोणाच्याच ठिकाणी नाही. भरपूर आम्ही कलावंत पाहिले परंतु असा कलावंत पाहिला नाही, असे मोठे मोठे अधिकारी लोक म्हणायला लागलेले आहेत, राज दरबारातले राजे लोक म्हणायला लागलेले आहेत की खरंच तुम्ही खूप छान संगीत वाजवता या वाद्याच्या माध्यमातून. ते कटकी असती, मग ते कटक देवगिरी येथे राहायला लागले. आताचा जो दौलताबादचा किल्ला आहे, पूर्वी त्याला देवगिरीचा किल्ला म्हणायचे, तर त्या किल्ल्याच्या ठिकाणीच आसपास कुठेतरी राहत असतील ते. कटकी असती म्हणजे राजधानीच्या ठिकाणी राहायला लागले. पूर्ण महाराष्ट्राची राजधानी स्वामींच्या काळामध्ये देवगिरीचा किल्ला होता, तिथेच राजे राहायचे आणि मेन मुख्य राजा महाराष्ट्राचा तो देवगिरीचा राजा असायचा. आणि तिथे या वासनायकाला योग आला राहण्याचा, म्हणजे किती यांची उपाधी वाढलेली आहे, किती मोठेपणा, किती कीर्ती वाढलेली आहे स्वामींच्या कृपा आशीर्वादाने. कवणा एका वेधाचे सुख झाले.
आणि त्या यंत्रवास नायकाला स्वामींच्या जवळ बसून सुखही झालेलं आहे. यंत्रवास नायक स्वामींच्या ठिकाणी वेधलेले आहेत आणि त्यामुळे सुखी झालेले आहेत यंत्रवास नायक. स्थिती झाली, तिथेच त्यांना स्थिती झाली, स्थितीचं सुख भोगलेलं आहे त्यांनी. तया उशिरू झाला. आता हे जे मी सांगितलेलं आहे ना, त्यांना स्थिती झाली, सुख झालं, त्यांना उशीर झालेला होता, घरी श्राद्धाचे ब्राह्मण आलेले होते श्राद्ध जेवण करण्यासाठी. इथून वर्तमान काळ चालू झालेला आहे. चरित्रकारांनी जे मध्ये वाक्य टाकलं ना की ते नंतर राजमान्य झाले, लोक खूप मानायला लागले, हे चरित्रकारांनी मध्ये वाक्य टाकलं की ते भविष्यामध्ये कसे झाले स्वामींच्या वरामुळे, ते भविष्य चरित्रकारांनी इथेच सांगून दिलं. कारण की पुन्हा कधी योग येणार नाही या चरित्राचा, पुन्हा चरित्रकारांना वेगळं काही टाकता येणार नाही नुसतं याच यंत्रवासनायकाचं. आणि म्हणून चरित्रकारांनी या चरित्रामध्येच अंतर्भूत केलेलं आहे की पुढे चालून यांना किती उपाधी मिळाली, यांची किती कीर्ती झाली या यंत्रवासनायकाची, हे सांगण्यासाठी इथे हे वाक्य टाकलेले आहेत. आणि मग वर्तमानामध्ये येतात चरित्रकार आणि मग चरित्रकार म्हणतात की त्यांना स्वामींच्या सन्निधानामध्ये खूप सुख झालं. कारण प्रसंग काय आहे, यंत्रवासनायक स्वामींच्या जवळ आलेले आहेत, हातामध्ये वाद्य दिलं, स्वामींनी टणकारून म्हणजे थोडंसं वाजून दाखवलं आणि त्यानंतर मग यंत्रवासनायकाच्या हातात दिलेलं आहे वाद्य स्वामींनी. इथपर्यंत वर्तमानात चालू आहे. आणि पुढे जे सांगितलेलं आहे राज्यमान्य झाले, गावामध्ये खूप ख्याती झाली वगैरे वगैरे, हे भविष्य सांगितलेलं आहे त्यांचं. आणि मग भविष्य सांगणं संपलं की मग पुन्हा चरित्रकार वर्तमानात आलेले आहेत. त्या यंत्रवासनायकाला स्वामींच्या सन्निधानामध्ये खूप सुख झालं, स्थिती झाली आणि त्यांना हे भानही राहिलं नाही की घरी मी ब्राह्मणांना बोलवलेलं आहे श्राद्ध भोजन करण्यासाठी. ते विसरून गेले, उशीर झाला त्यांना. ब्राह्मणा अति काळू प्रवर्तला, बराच उशीर झाला ब्राह्मणांना. तयाचे भाव्य श्राद्ध संकल्पिले. आणि मग त्या यंत्रवासनायकाचा घरी भाऊ होता, त्यानेच संकल्प सोडून टाकला सर्व ब्राह्मणांना, कारण ब्राह्मणांना कशी वाट बघायला लावायची. मग भावाने संकल्प सोडून टाकलेला आहे श्राद्धाचा. जेवणे झाली, जेवण झाले ब्राह्मण लोकांचे सर्व श्राद्धाचे. विडे देवणी निघाले. त्या यंत्रवासनायकाच्या भावाने सर्वांना विडे दिले त्या ब्राह्मणांना जेवण झाल्यावर. मग तया विळीचा अंघोळी पूजा झाली, मग हे गोष्टी तेही सांगितली. मग या यंत्रवासनायकाला घरी जाऊन अंघोळ वगैरे झाली आणि मग हे जे गोष्ट आहे ती यंत्रवासनायकांनी सांगितलेली आहे. कोणाला सांगितली? माहीम भटांना सांगितलेली आहे. ज्यावेळेस माहीम भटांनी सर्व लीळेंचं संकलन केलं त्यावेळेस यंत्रवासनायक माहीम भटांना ही लीळा सांगतात की अशी अशी लीळा घडली होती. या बोटा श्री चक्रधरे राये वेदशक्ती निक्षेपिली असे. आणि यंत्रवासनायक हेही सांगतात की या या बोटाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी माझ्या या यंत्रामध्ये, माझ्या या वाद्यामध्ये वेदशक्तीचा संचार केलेला आहे आणि म्हणून हे माझं जे वाद्य आहे ते एवढं सुमधुर संगीत निर्माण करते आणि सर्वांचे मन मोहून टाकते आणि माझी त्यामुळे कीर्ती होते. हे सर्व देणं जे आहे ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचंच देणं आहे. असं हे यंत्रवासनायक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उत्तरपंथे गेल्यानंतर माहीमभट्ट ज्यावेळेस लीळा संकलन करतात त्यावेळेस हे सर्व सांगतात माहीमभट्टांना. कोण सांगतात? हे यंत्रवासनायक सांगतात. Uttarardh लीळा क्रमांक चारशे एक. वासनायका पुरुषोत्तम क्षेत्र निषेध. वासनायकांना पुरुषोत्तम क्षेत्राच्या ठिकाणी जाण्यापासून स्वामींनी थांबवलेलं आहे, निषेधलेलं आहे तिथे जाणं. गोसावियांसी ढोरेश्वरी अवस्थान. स्वामींचं अवस्थान कुठे आहे? पैठण येथेच ढोरेश्वराच्या ठिकाणी अवस्थान आहे. वासनायक ते व्यवहारे. जे वासनायक होते ते व्यवहारे होते. हे मागे जे वासनायक पाहिले ते यंत्रवादक होते, वाद्य वाजवायचे. आणि या चरित्रामध्ये जे वासनायक आलेले आहेत ते कोण आहेत? चरित्रकार म्हणतात वासनायक ते व्यवहारे, हे व्यापारी आहेत. म्हणजे दोन्हीही वासनायक हे वेगळे वेगळे आहेत. एका नावाचे जास्त व्यक्ती असू शकतात, यामध्ये काय मोठी गोष्ट आहे. जसं जे जाणोपाध्य होते त्यांच्या भावाचं नाव नागदेव होतं आणि आपल्या महानुभाव पंथाचे जे आद्याचार्य होऊन गेले नागदेवाचार्य, त्यांचंही नाव नागदेव होतं. रेणायका ज्वर निवृत्ती, त्यांच्याही मुलाचं नाव नागदेव होतं. तर असे एका नावाचे व्यक्ती भरपूर आलेले आहेत लीळा चरित्रामध्ये. सारंग पंडितांच्या पत्नीचं नाव उमाईसा होतं, नागदेवाचार्यांच्या बहिणीचं नावही उमाईसा होतं, आबाईसा पण आलेले आहेत तशा. तर असे बरेच काही जे पात्र आलेले आहेत लीळा चरित्रामध्ये ते डबल डबल नावाचे भरपूर असे पात्र आलेले आहेत. काही घुईनायकासी गोत्रज होती. जे घुईनायक होते त्यांचे काहीतरी गोत्रज होते, सोयरे धायरे काहीतरी लागत होते. ते गोसावियाच्या दर्शना आले, स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत. तया स्थिती झाली, त्या वासनायकांना स्थिती झाली. एक वेळ वासनायकी गोसाविया ते पुसिले. मग ते वासनायक जे होते व्यवहारे व्यापारी, ते स्वामींच्या पाशी कधी पण यायचे, कधी पण जायचे. आणि मग एकदा असेच आले असताना वासनायकांनी स्वामींना विचारलं, जी जी आमुचे वडील बंधू दैवनायक तयासी पुरुषोत्तमाची भगती. मग हे जे वासनायक आहेत ते म्हणतात स्वामींना की आमचे वडील दैवनायक, त्यांना भक्ती कोणाची होती? पुरुषोत्तमाची भक्ती होती. पुरुषोत्तम म्हणजे कोण? Shri_Krishna महाराज. तर पुरुषोत्तमाची भक्ती होती म्हणजे Shri_Krishna महाराजांची भक्ती होती. परंतु हे Shri_Krishna महाराज कोण्या गावचे होते, कोण्या गावच्या मंदिरामध्ये जाऊन हे भक्ती करायचे दैवनायक, ते समोर येते. म्हणून पुरुषोत्तम क्षेत्रासी ती वरुसा जाती. भक्ती पुरुषोत्तमाची होती आणि म्हणून दर तीन वर्षांनी ते पुरुषोत्तमाला जायचे. कुठे आहे हे पुरुषोत्तम? वडिया जगन्नाथासी जाती. वडिया म्हणजे आताच ओडिसा राज्य, या ओडिसा राज्यामध्ये आताही मोठं तीर्थक्षेत्र आहे जगन्नाथपुरी नावाने. तिथे Shri_Krishna महाराज, बळभद्र आणि सुभद्रा या तिघांचीही रथामध्ये ठेवून मिरवणूक निघत असते. तर त्या मिरवणुकीसाठी तीन वर्षाला ते एकदा जायचे. ती ती वरुषा जाती असती, तीन तीन वर्षाला जायचे ते. आमुते चाला म्हणती, मला पण म्हणतात चाल सोबत म्हणून, आम्ही जाऊ ना, आम्ही काही जात नाही, असं हे वासनायक स्वामींना सांगत आहेत. आणि कवणी ऐसे बोलती, जेने पुरुषोत्तम क्षेत्र देखिले तेने येची देही वैकुंठ देखिले. मग हे जे वासनायक आहेत ते स्वामींना म्हणतात की आम्ही असं ऐकून आहोत की काही लोक म्हणतात, काही लोकांकडून आम्ही असं ऐकलेलं आहे की पुरुषोत्तम क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन ज्याने दर्शन घेतलेलं आहे, ज्याने पुरुषोत्तम क्षेत्र पाहिलेलं आहे, त्याने सदेही वैकुंठ पाहिलेलं आहे असं लोक म्हणतात. एवढं पुण्य लागते. तरी तेथ आम्हासी जाओ येजी, तर मग त्या ठिकाणी आम्हाला जाता येईल का? कारण त्या पुरुषोत्तम क्षेत्राच्या ठिकाणी गेल्यानंतर, जगन्नाथपुरीला गेल्यानंतर साक्षात वैकुंठाचं दर्शन झालं असं लोक बोलतात, तर मग मला तिथे जाता येईल का? असा प्रश्न हे वासनायक स्वामींना विचारतात. सर्वज्ञ म्हणितले पुरुषोत्तम क्षेत्रा न वचावे, पुरुषोत्तम क्षेत्री देवतेची परियेळी वर्णावर्ण एक करीती. स्वामी म्हणतात पुरुषोत्तम क्षेत्र जे असते तिथे कधीही जाऊ नये. पुरुषोत्तम क्षेत्राच्या ठिकाणी मोठ्या परियळामध्ये सगळे वर्ण अवर्ण जे काही नैवेद्य असतात ते सर्व एकत्रित होतात. याची परी त्रिमलेसीही होय, याच परीने महादेवाच्याही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असंच होते. आणि विद्यावंती पुरुषी जी क्षेत्रे अधिष्ठी जेती तिये पुरुषोत्तम क्षेत्रे म्हणी जेती. मग आता हे पुरुषोत्तम क्षेत्र नेमकं म्हणावं कशाला? काय जगन्नाथपुरीलाच पुरुषोत्तम क्षेत्र म्हणता येईल का आपल्याला? नाही. काय म्हणतात स्वामी? स्वामी पुढे सांगतात पुरुषोत्तम क्षेत्र जे आहे ते अशा ठिकाणाला म्हणावं जिथे विद्यावंत पुरुष अधिष्ठित आहेत, जिथे विद्यावंत पुरुष क्रीडलेले आहेत, विग्रह क्रीडलेले आहेत, अशा ठिकाणाला पुरुषोत्तम क्षेत्र म्हणावं. ज्याप्रमाणे आपण म्हणू शकतो की लोणार येथे विष्णूचा विग्रह क्रीडलेला आहे, तर अशा ठिकाणी जाऊ नये असं स्वामी इथे सांगतात. पूर्वीच्या काळामध्ये लोणारला जर कुणी गेलं देव करायला तर पाणीही पित नव्हतं तिथं. स्थान नमस करायचे आणि लोणारच्या शिवच्या बाहेर जाऊन पाणी प्यायचे. आता काही नाही तसं, आता सर्व चालते तिथे. आता तुम्हाला असं वाटेल आता कसं काय चालते? यामागचं कारण असं असू शकते की त्या काळामध्ये जे जाज्वल्य होतं त्या नपाळत्याचं तेवढंसं आता राहिलेलं नाही. तुम्हाला माहितीच असेल, जिथे मोठ्या मोठ्या यात्रा भरायच्या पहिलं तिथे आता लोकांची मांदियाळी तेवढी होत नाही. लोकांना अध्यात्मामध्ये तेवढं स्वारस्य राहिलेलं नाही आणि म्हणून देवतेची भक्ती कमी होत चाललेली आहे. हे कारण कदाचित असू शकते असं म्हणतोय बरं का मी. आणि त्यामुळे आता तेवढंसं कोणी पाळत नाही. आठशे वर्षापूर्वी प्रत्येक जण देवतेला जायचा, पूजा अर्चना देवता भक्ती भरपूर चालायची. त्या प्रमाणात आता खूप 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 कमी झालेली आहे. हे तुमच्याही निदर्शनास आलेलंच असेल आणि जर निदर्शनास आलं नसेल तर एक छोटंसं उदाहरण देतो, लगेच तुमच्या लक्षात येईल. अन्यत्र देवतेची उदाहरणं जाऊ द्या, ते तर भरपूर सापडतीलच. आपल्या महानुभाव पंथातले तुम्हाला उदाहरणं देतो. हे उदाहरण पाहिल्यानंतर तुम्हाला अन्य देवतेचे उदाहरण लक्षात येईल. उदाहरणार्थ वीस वर्षापूर्वी तुम्ही पहा, स्थानापतीपाशी संध्याकाळच्या वेळेला खूप लोक जमा व्हायची. आरतीच्या वेळेला नगारा वाजायचा, झांज वाजायची, घड्याळ वाजायची, घंटा वाजायचा, सर्व काही भरपूर साहित्य असायचं मंदिरांमध्ये. सर्व जवळजवळ दहा एक लोक जरी आले तरी सर्वांना झांजी मिळायच्या, सर्वजण झांज वाजवायचे, टाळ वाजवायचे, घड्याळी वाजवायचे, घंटा वाजवायचे, नगारा वाजवायचे, ढोलकी वाजवायचे, तबला वाजवायचे, पेटी वाजवायचे. ज्या मंदिरामध्ये, ज्या आश्रमामध्ये जे उपलब्ध आहे वाद्य ते सर्व वाजवायला भरपूर असे माणसं असायचे. लोक तरसायचे, मला टाळ द्या, मला टाळ द्या, मला झांज द्या, मला झांज द्या म्हणायचे. आणि हल्ली काय परिस्थिती आहे, इलेक्ट्रिकचे नगारे, इलेक्ट्रिकचे घंटे, इलेक्ट्रिकच्या घड्याळ्या, इलेक्ट्रिकच्या झांजी सर्व इलेक्ट्रिकवरच वाजत आहे. म्हणजे माणसंच मिळत नाहीत आता सध्याला आपल्याला मंदिरामध्ये वाजवण्यासाठी. ही आपलीच परिस्थिती आहे का मानवा पंथामध्ये? हिंदू धर्मामधले जेवढे काही नपात्याचे मंदिर आहेत, देवी देवतेंचे मंदिर आहेत, तिथे इलेक्ट्रिकचे नगारे बसवलेले आहेत, इलेक्ट्रिकचे झांज, घड्याळ त्याच्यावर सर्वच वाजते. मग आता याच्यावरून काय समजायचं, लोकांचा ओढा कमी झाला. पहिलं मंदिरामध्ये ओढा होता, तो ओढा आता कुठे वाढलेला आहे? Beer shoppe, hotel, beer bar, ढाबे, इथे एवढा गर्दा होतो. आमच्या लहानपणी संध्याकाळ झाली की मंदिरांपुढे रांगा लागायच्या. आणि आता तुम्ही बघा, एखाद्या महत्वाच्या ठिकाणी, एखाद्या चौकामध्ये, भर वस्तीमध्ये जर बियर शॉपी असेल तर तिथे रांगाच रांगा लागतात लांब लांब. हा फार मोठा संकेत आहे आपल्या समाजाच्या अधपतनाचा. आपला समाज अध्यात्मापासून दूर जात आहे म्हणजे अधपतनाकडे जात आहे. आणि म्हणून असं आपण म्हणू शकतो की देवतेचे आता एवढे क्रियाक्रम पण व्यवस्थित होत नाहीत, विधिविधान व्यवस्थित होत नाहीत, नपायत तर थोडं माझ्या मते तरी कमी होत चाललेलं असेल. आणि म्हणून कदाचित आता हे लोणारला जरी कोणी गेलं तरी आजूबाजूला हॉटेल वगैरे असेल तर कोणी जेवण करतात असं मी पाहिलेलं आहे. तर अशी गती आहे आपली हिंदूंची बरं का, महानुभाव पंथीयांची पण, हिंदूंची पण. हिंदू धर्मातीलच महानुभाव पंथ हा एक पंथ आहे आणि त्यामुळे पंथाची अधोगती झाली काय आणि हिंदू धर्माची अधोगती झाली काय, आपल्याला सर्वांना एकदाच नष्ट व्हायचंच आहे. पाकिस्तानमधले हिंदू नष्ट झाले, महानुभाव पंथही नष्ट झाला. त्याचप्रमाणे आपण जर असेच झोपत राहिलो तर भारतातूनही हिंदूही नष्ट होतील आणि महानुभाव पंथीही नष्ट होतील, हे लक्षात असू द्या. आणि म्हणून लेकरांना जरा चांगलं देवधर्म करायचं शिकवा. नुसतं शिक्षण घेऊन पैसा कमवून जर देशच राहिला नाही तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला काय म्हणतील हे पण लक्षात असू द्या. आमच्या आजी आजोबांनी, खापर पंजोबांनी काय केलं, आम्हाला आता कपाळावर गंध लावूनही बाहेर निघता येत नाही. पुढच्या पिढ्या असं नको म्हणायला आपल्याला, हे लक्षात असू द्या. तेथही तुम्ही नवचावे, पुरुषोत्तम क्षेत्राच्या ठिकाणी जाऊ नये. जिथे देवतेचा विग्रह क्रीडलेला आहे, देवतेचे विद्यावंत क्रीडलेले आहे, तिथेही जाऊ नये. तीर्थदेवता पुरुष तिन्ही आपलविती, तीर्थ देवता पुरुष हे आपलवून घेतात, म्हणून ह्या कारणास्तव देव म्हणतात तिथे जाऊ नये. ऐसे गोसावी निरूपिले असं निरूपण केलं. मग वासनायक श्रीचरणा लागले, मग वासनायक स्वामींच्या पाया पडलेले आहेत. तर अशा प्रकारे हे स्वामींचे दोन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, स्वामी औसांना ढोरे राखण्यासाठी का सांगतात? यामागचं कारण असं होतं, भटोबास आणि बाईसा हे रुद्धपूरला गेले होते आणि स्वामींजवळ फक्त औसा होत्या. औसांना असं वाटलं आता स्वामींना आंघोळ घालायला पाहिजे आपण, आणि म्हणून औसा काय करतात, एका माणसाच्या घरी जातात आणि त्या घरी गेल्यानंतर त्या बाईला म्हणतात, बाई थोडंसं मला एक अर्ध्या घंट्यासाठी मडकं दे, पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, स्वामींना आंघोळ घालायची आहे. ती बाई औसांना म्हणते, मडकं देईल मी, परंतु मला स्वामींचं दर्शन झालं पाहिजे, मला दर्शन करून आणा एकदा. औसा म्हणते, काय हरकत नाही, तू मडकं दे, मी तुला दर्शन करून आणते. आणि हे स्वामींना सर्व कळते. एका मडक्याच्या मोबदल्यात तुम्ही एवढ्या मोठ्या परमेश्वराचं दर्शन करवत आहात त्या बाईला, म्हणजे परमेश्वराची जे महती आहे ती किती कमी केली तुम्ही, आम्हाला किती स्वस्त करून टाकलं तुम्ही, एकदम चीप करून टाकले तुम्ही आम्हाला. आम्ही जावं तिथे त्यांना दर्शन देण्यासाठी, तुम्ही ढोरं राखण्याच्या कामाचे आहात. या प्रसंगावर देव असं म्हणतात की खरंच औसा तुम्हाला बिलकुल काही समजत नाही. अहो, कोणाविषयी तुम्ही काय बोलत आहात, कोणाचं दर्शन कोणाला करवत आहात आणि कशाच्या मोबदल्यात करवत आहात याचं तर तारतम्य ठेवत जा. आणि मग स्वामींना फार राग येतो त्यांचा, आणि म्हणून स्वामी म्हणतात की औसा खरंच तुम्ही की नाही ढोरं राखण्याच्या कामाच्या आहात, जा तुम्ही ढोरं राखायला. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये सारंग पंडितांना कवित्वाचं निराकरण करतात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, सारंग पंडितांसोबत कवडा खेळ करतात आणि सारी खेळही खेळतात. तर असे भरपूर काही ज्ञानवर्धक लीळा तुम्हाला उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये ऐकायला मिळणार आहेत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.